हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता परत एकदा आपल्या daily routine च्या vlog मध्ये, दुसऱ्या vlog मध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. त्याच दिवसाचा पुढचा दिवस आहे. आज मला वांग्याची भाजी भाकरी बनवायच्या होत्या. तर मी इथे वांगे उभे चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. त्यानंतर मी कांदा, खोबरं, आलं, लसूण या सगळं आणि कोथिंबीर हे मिळून एक वाटण तयार करून ठेवलेलं असतं. तर मला जितकं हवं आहे तितकं वाटण मी आत्ता काढून घेतलेलं आहे. ते छान परतून घेणार आहे आणि त्यात आपल्याला जे जे मसाले घालायचे आहे ते मसाले घालून घेणार आहे. ही अगदी साधी सोपी पद्धत आहे. अजूनसुद्धा मी एका पद्धतीने भाजी करते, म्हणजे खोबरं आणि लसणाचं वाटण आणि त्यामध्ये कांद्याची आपलं वांग्याची भाजी अतिशय सुंदर लागते तीसुद्धा. तर जो आमच्या गावाकडचा नाशिकचा मसाला आहे त्यामध्ये थोडीशी हळद टाकून आणि मग त्या मसाल्याला चांगलं तेल सुटलं की मग मी ते वांगे त्यात परतून घेते छानपैकी, म्हणजे मसाला त्यात व्यवस्थित भरला जाईल या पद्धतीने परतून घेते व्यवस्थित. या पद्धतीने जर तुम्ही सुक्कं वांगं करत असाल तरीसुद्धा छान लागतं. पण मला रस्सा भाजी करायची होती, कारण वांग्याची पातळ भाजी आणि भाकरी ही अतिशय सुंदर कॉम्बिनेशन आहे. त्यामुळे मग मी या पद्धतीने भाजी करते. त्यात मीठ टाकून घेतलं मी पहिलं, त्यानंतर लागेल तेवढी कोथिंबीर टाकून घेतली. आता मार्केटमध्ये कोथिंबीर भरपूर प्रमाणात आपल्याला उपलब्ध होते आहे. तर मी आत्ता कोथिंबीरीचे बरेच प्रकार मी बनवते, तर ते सुद्धा मी पुढे तुमच्यासोबत शेअर करेन. बघू शकता अतिशय सुंदर आणि चमचमीत मस्त बस भाजी दिसते. पण मला रस्सा भाजी करायची, त्यामुळे मग मी यामध्ये पाणी ॲड करून घेते. बघू शकताय या पद्धतीने मी वांग्याची भाजी टाकून घेतली. त्यानंतर भाकरी करायच्या होत्या. दुपारी शिवमच्या बाबांना दुपारची ड्युटी होती, त्यामुळे त्यांच्या डब्याचीही भाजी मी आत्ताच बनवते आहे. दुपारचं जेवण आणि डबा हे बनवायचं होतं. शिवमच्या बाबांना रेशन आणण्यासाठी जायचं होतं, तर त्यासाठी मी पिशव्या भरून टाकत होते. शिवमचे बाबा खाली पार्किंगलाच उभे होते. त्यानंतर मग मी पिशव्या वगैरे दिल्या. त्यानंतर मला भाकरी करायच्या होत्या. खरं तर माझे व्हिडिओ तुम्ही का बघावे असं विशेष असं काही नाही आहे, पण मी जे रोजची जी कामं करते त्यातनं वेळ काढून हा व्हिडिओ शूट करते आणि अपलोड करण्याचा प्रयत्न करत असते. तर हे राशन घेऊन आलेत. त्यानंतर मग मी भाकरी बनवून घेतल्या. खरं तर आत्ता मी स्टँड पण सोबत घेतलेला नव्हता आणि कॅमेरा पण नव्हता, स्टँडजवळ नव्हतं, त्यामुळे कॅमेरा कुठे सेट करावा समजत नव्हतं, म्हणून मी आहे तिथेच तो ठेवला आणि व्हिडिओ शूट करायला सुरुवात केली.
तर आहे ते मी व्हिडिओ शेअर करते आहे. कसलाही शो ऑफ नाही आहे, कसलंही एडिटिंग नाही आहे, कसलंच काही नाही आहे. जसं आहे तसं मी तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करते. daily routine म्हणजे daily रोजच्या आयुष्यात मी काय करते हे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. त्यामुळे तुम्ही माझे व्हिडिओ बघावे, कारण प्रत्येकाचं routine वेगळं असतं. तर तुम्हाला माहिती असेल की मी 2-3 भाकरींचं पीठ एकदम भिजवून घेते असते. त्या बाजरीचं भाकरीचं पीठ भिजवताना तुम्ही जे पीठ भिजवल्यानंतर ते छान व्यवस्थित मळून घ्यायचं असतं, म्हणजे छान कुचकरून घेतलं आणि त्यानंतर त्याचा गोळा बनवला तर भाकरी अतिशय सुंदर मऊ छान होते, फुगतेसुद्धा. त्यानंतर मग म्हटलं स्टँड घ्यावाच आणि कॅमेरा सेट करावा. तर बघू शकता मी भाकरीचं पीठ आधी छान व्यवस्थित कुचकरून घेतलं. मी परातीत भाकरी नाही करत, त्याचा काट माझ्या हाताला टोचतो, त्यामुळे ताटातच मोठं ताट आहे माझ्याकडे, त्याच्यावरती भाकरी करते. तर या पद्धतीने खाली कपडा टाकला की ताट जास्त सरकत नाही, कपडा ओला असला तर अजून छान होतं. या पद्धतीने मी भाकरी थापून घेत असते. आता अतिशय छान जमतात आता भाकरी. भाकरी कशी झाली तुम्ही पण सांगा. त्यानंतर इथे मी भाकरी बनवून घेतलेल्या आहेत. इथे शिवमच्या बाबांचा डबा मी भरते आहे. इथे वांग्याची भाजी छान मस्त झालेली आहे. तेलाचं प्रमाण माझ्या भाज्यांमध्ये कमी असतं, त्यामुळे तरी खूप कमी प्रमाणात येते. त्यानंतर हे सगळं झाल्यानंतर आता बघू शकता इतका सारा पसारा झालेला आहे आणि मला तो सगळा आवरायचा आहे. पण शिवमच्या बाबांना ऑफिसला जायचं होतं, त्यामुळे आधी जेवण करून घेतलं आणि त्यानंतर तो पसारा आवरायला घेतला. बघू शकताय माझं, सासूबाईंचं आणि शिवमच्या बाबांचं, आमचं तिघांचं ताट मी अतिशय सुंदर असं तयार केलेलं आहे. उडदाचा पापड घेतला आहे, वांग्याची भाजी आहे, कांदा घेतला आणि भाकरी. या पद्धतीचं जेवण असेल ना तर आपण गावाकडचं छान सुंदर आयुष्य जगतो आपल्याला असं वाटतं. त्यानंतर जेवण तर झालं, पण आता हा पसारा जेवण झाल्यानंतर अतिशय कंटाळा येतो, पण हा पसारा आवरणं गरजेचं असतं. त्यामुळे मग मी सगळ्यात आधी हे भांडे वगैरे घासून घेते, कारण एकदा कंटाळा आला की कंटाळा आला, पूर्ण दिवसभर ते सगळं तसंच राहतं. बऱ्याचदा मी दिवसातनं एकदाच भांडे घासणं हे करते, पण जर भांडी जास्त असतील तर ते त्याच वेळेस स्वच्छ केलेली परवडतात. त्यामुळे मग मी भांडे तेव्हा लगेच घासून घेतले, कारण दुपारनंतर मला थोडंसं काम होतं. रोज एक काम, छोटंसं काम उरकून घ्यायचं असं मी ठरवलेलं आहे. आता 21 दिवस आपल्यामध्ये स्वतःमध्ये बदल करायचे आणि त्या 21 दिवसानंतर आपण किती बदलतो आहे या गोष्टीचा विचार करायचा.
खरं तर व्यायाम ही गोष्टसुद्धा मला माझ्या रुटीनमध्ये ॲड करायची आहे. एवढ्या 1-2 दिवसात हे माझं रोजचं routine सेट झाल्यानंतर मी ते रुटीनसुद्धा सेट करण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. ते सुद्धा मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण तुम्ही माझे व्हिडिओ रेग्युलर बघत असाल तर अजून एक रिक्वेस्ट होती की आता तुम्ही माझा जर व्हिडिओ बघत असाल तर त्याखाली कमेंट ऑप्शन येतो, कमेंटच्या बाजूला हाईप म्हणून एक ऑप्शन येतो. ते हाईप जर तुम्ही केलं तर माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकं माझा व्हिडिओ बघू शकताय आणि मी तुमच्यासाठी नवीन वेगळं काहीतरी कंटेंट तयार करू शकते. त्यासाठी हाईप नक्की करा. तर बघू शकताय सगळं छान मस्त सुंदर असं आवरून झालेलं आहे. आणि असंच किचन ओटा मला कायमस्वरूपी आवडतो. खरं तर आता ट्रॉली वगैरे लॉफ्ट वगैरे आता माझ्याकडे तसं काही नाही आहे, त्यामुळे फार माझं किचन ऑर्गनाईज असतं असं नाही, पण माझं किचनचा कट्टा कायमस्वरूपी क्लीन असतो. सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल इतका सारा पसारा या टेबलवरती होता. तो सगळा पसारा आवरून घेईस्तोवर मला हे लक्षातच नाही की मी व्हिडिओ काढायला हवा. पण मग टेबल आवरून झाल्यानंतर लक्षात आलं, म्हटलं परत एकदा छोटासा व्हिडिओ घ्यावा. त्यानंतर टेबल खाली जो पसारा होता तो मी सगळा काढून घेतला, ते क्लीन करून घेतलं. बऱ्याचदा काय होतं, तीच तीच गोष्ट तिथेच तिथेच परत परत ठेवून हाताला लागेल ती गोष्ट आपण तिथे ठेवत जातो आणि तो पसारा थोडासा जास्ती होत जातो आणि खूप जास्त पसारा होतो. त्यामुळेच खूप जास्ती पसारा होतो असं मला वाटतं. मग त्या टेबलवरती पण तसंच झालेलं, तो समोर असतो ना, तिथे बाहेरून आलो कोणी की तिथे ठेवलं, माझ्याकडनं बऱ्याच गोष्टी तिथेच ठेवल्या जातात आणि तो पसारा वाढत जातो. म्हणून म्हटलं आज हे सगळं कमी करावं पसारा. तर आमच्या शाळेची पुस्तकं वगैरे हे सगळी मी कमी करून घेतली. त्यानंतर जेवणासाठी आता बसकर घेतो आहे, तर ते बसकर वगैरे पण मी सगळे खाली ठेवून घेतले. टेबलवरती मोजक्याच 2-3 गोष्टी ठेवलेल्या होत्या आणि आमची कॉलेजची पुस्तकं पण होती, त्यांचा तिथे उगाच पसारा होत होता. मग ती पुस्तकं वगैरे सुद्धा मी बाजूला ठेवली आणि टेबल अगदी स्वच्छ क्लीन करून घेतला. त्यानंतर इथे महाभारत बघत होतो आम्ही. बहुधा मी ते हाईड करेन कारण कॉपीराईट क्लेम येऊ शकतो. त्यानंतर मग सगळा पसारा आवरून झाल्यानंतर मी कचरा वगैरे काढून घेतला. ज्यावेळेस आपलं घर नीट आणि क्लीन असतं तेव्हा आपल्याला अतिशय आवडतं, पण त्या गोष्टी करण्यासाठी पण आपल्याला तितकासा वेळ मिळायला हवा. आणि बऱ्याच गोष्टींमध्ये म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी अशा होतात ना की त्या आपण त्यावेळी करत नाही, नंतर तो पसारा वाढत जातो. त्यामुळे मी आत्ता असं करते की रोज एक काहीतरी गोष्ट आवरायची, रोज एक काहीतरी गोष्ट आवरायची. मग त्याने काय होतं, आत्ता बऱ्याचदा माझ्याकडे कपड्यांचा खूप पसारा व्हायचा, पण तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल की कपडे सुकत घालण्याचं जेव्हापासून बनवलं ना तेव्हापासून कपड्यांचा पसारा माझ्याकडे कमी होतो आहे. कारण मी तिथून जेव्हा ते कपडे घेते ना खाली, त्यावेळेस त्या कपड्यांचा लगेच घड्या घालून ज्याच्या त्याच्या कपाटात ठेवल्या जातात. तर घर पुसून झालेलं होतं, झाडून झालं होतं, त्यानंतर मी पुसूनही घेतलं, पण व्हिडिओ काढायचं मिस झालं. साधारण 2-2.5 वाजत आले होते मला हे सगळं करत करत.
ॲक्च्युली बाहेर ऊन सावली ऊन सावली हे सारखं चालू आहे, त्यामुळे सुद्धा घरात तुम्हाला ऊन सावलीसारखं दिसतंय. मध्येच जरा जास्त अंधार पडलेला दिसतो, मध्येच जास्त ऊन आलेलं दिसतं, उजेड पडलेला दिसतो, तर ते त्यामुळे होतं. त्यानंतर मग ते सगळं काम आवरून झालं. साधारण 3 वाजेपर्यंत माझी फरशी वगैरे पुसून झाली होती आणि पावसाला सुरुवात झालेली होती. तर आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. मागचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल मॉर्निंग routineचा तर तोसुद्धा जाऊन बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. आणि कमेंट बॉक्समध्ये जर तुम्हाला हाईप ऑप्शन दिसत असेल तर हाईप प्लीज सगळ्यांनी हाईप ऑप्शन क्लिक करा, म्हणजे माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकं बघू शकतात. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.